नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी आहे की रब्बी पीक विमा तुम्ही जर भरला नसेल तर ही शेवटची तारीख राहणार आहे. म्हणजेच की तुम्हाला शेवटची तारीखची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. शेतकऱ्यांसाठी लक्ष देण्यासारखी बातमी आहे की रब्बी पीक विमा योजना 2025 जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामध्ये ज्वारी, गहू, हरभऱ्यासह 6 पिकाचे संरक्षण करण्याची संधी सुद्धा आहे. आता यामध्ये हे 6 पिके कोणते आहे हे पण जाणून घेऊया आणि ही शेवटची तारीख कोणती राहणार आहे त्याच्याबद्दल पण संपूर्ण माहिती घेऊया. तरी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. राज्यात रब्बी हंगामाची लगबग सुरू असताना शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षी प्रधानमंत्री पीक विमा योजना म्हणजेच की PMFBY रब्बी हंगाम 2025 करिता लागू करण्यात आली असून यासाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. नैसर्गिक आपत्ती, रोगराई किंवा कीड प्रादुर्भावामुळे होणाऱ्या पिकाच्या नुकसानीपासून आर्थिक संरक्षण मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी विहित मुदतीत अर्ज करून आपल्या पिकाचा पीक विमा उतरवा असे आवाहन कृषी मंत्रालयाकडून म्हणजेच की कृषी विभागाकडून करण्यात आले आहे. म्हणजेच की शेतकऱ्यांनी सर्वात पहिले पीक विमा भरण्याची अंमलबजावणी करावी. या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी राज्यात 2 गटामध्ये वर्गीकरण करण्यात आले आहे. यासाठी Agriculture Insurance Company of India म्हणजेच की AIC of India आणि ICICI Lombard म्हणजे ICICI Lombard या 2 पीक विमा कंपन्यांची निवड करण्यात आलेली आहे. सध्या धाराशिव, बीड आणि लातूर या जिल्ह्यामध्ये ICICI Lombard कंपनीमार्फत 1 नोव्हेंबरपासून अर्ज स्वीकारण्यास सुरुवात झाली आहे. तर उर्वरित जिल्ह्यामध्येही या प्रक्रिया लवकरच सुरू होतील. म्हणजेच की रब्बी पीक विमा भरायला ही प्रक्रिया लवकरात लवकर सुरू करण्यात येईल. अर्ज कसा आणि कुठे भरावा हा प्रश्न नेमका शेतकऱ्यांना असतो. तर या योजनेत सहभागी होण्यासाठी शेतकऱ्याकडे फार्मर ID असणे बंधनकारक आहे, जो आधार क्रमांकाद्वारे प्रणालीमध्ये आपोआप तयार होतो. शेतकऱ्यांना जवळच्या आपले सरकार सेवा केंद्र म्हणजेच की CSC सेंटरवर जाऊन विमा कंपन्यांनी नियुक्त केलेल्या अधिकृत प्रतिनिधीमार्फत किंवा आपल्या बँक शाखेतून अर्ज करता येईल. अर्ज करताना शेतकऱ्यांनी अद्ययावत सातबारा उतारा, पीक पेरणी स्वयंघोषणापत्र, बँक पासबुकची प्रत आणि सामूहिक खाते असल्यास इतर खातेदाराचे संमतीपत्र सोबत ठेवणे आवश्यक आहे. ही योजना सर्व शेतकऱ्यांसाठी ऐच्छिक असून जे कर्जदार शेतकरी योजनेत सहभागी होऊ इच्छित नाहीत त्यांनी अर्ज करण्याची अंतिम मुदतीच्या 7 दिवस आधी आपल्या बँक शाखेत तसे लेखी व कळवणे बंधनकारक आहे. योजना समाविष्ट पिके आणि अर्ज करण्याची अंतिम मुदत, तर यामध्ये खूप सारे पिके आहेत. रब्बी हंगाम 2025 साठी एकूण 6 प्रमुख पिकाचे या योजनेत समावेश करण्यात आले आहे. प्रत्येकी पिकासाठी अर्ज करण्याची अंतिम मुदत वेगवेगळी असल्याने शेतकऱ्यांनी याची विशेष नोंद घ्यावी. म्हणजेच की पीक विमा करण्याची वेगवेगळी पिकावर वेगवेगळी तारीख सुद्धा नोंदवण्यात येत आलेली आहे. म्हणजेच की तुम्हाला पीक विमा तुमच्या पिकाच्या प्रजातीनुसारच वेगवेगळ्या प्रकारे भरता येईल आणि वेगवेगळ्या तारखेला भरता येईल. यामध्ये रब्बी ज्वारी म्हणजेच की जिरायत आणि बागायत 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत ही याची शेवट तारीख राहणार आहे. गहू, बागायत आणि जिरायत हे हरभरा आणि रब्बी कांदा 15 डिसेंबरपर्यंत 2025 पर्यंत तुम्हाला याची मुदत राहणार आहे. उन्हाळी भुईमुग आणि उन्हाळी धान म्हणजेच की भात 21 मार्च 2026 पर्यंत याची मुदत अंतिम ठरवण्यात आलेली आहे. म्हणजेच की या योजनेत वेगळ्या लोकांना वेगवेगळ्या प्रकारे आणि वेगवेगळ्या प्रक्रिया आणि वेगवेगळ्या अन्नावर वेगवेगळी ज्वारी आणि वेगवेगळ्या गहूवर वेगळा, बाजरीवर वेगळा, ज्वारीवर वेगळा, उन्हाळी भुईमुग आणि उन्हाळी धान यांच्यावर सुद्धा वेगवेगळ्या प्रकारे तारीख मांडण्यात आलेली आहे. या तारखेची तुम्ही लक्षता घ्यावी. याची संपूर्ण या योजनेअंतर्गत नुकसानाची अंतिम भरपाई ही पीक कापणी प्रयोगाच्या क्रॉप कटिंग एक्सपेरिमेंट अहवालानुसार निश्चित केली जाते. यामुळे शेतकऱ्यांना पारदर्शक आणि अचूक नुकसान भरपाई मिळण्यास मदत होते. प्रशासनाने शेतकऱ्याचं आवाहन केले आहे की त्यांनी शेवटच्या दिवसाची वाट न पाहता वेळेपूर्वीच अर्ज सादर करावेत, जेणेकरून तांत्रिक अडचणी टाळता येईल आणि तुम्हाला सुलभतेने तुमचा पीक विमा भरता येईल आणि तुम्हाला न कोणती अडचण येता तुमचा पीक विमा जलद गतीने भरता येईल. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.